ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर मला जरा एकटेपणा वाटला पैसे नको सर मला जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा नुसते लढ म्हणा. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज.